काही ठिकाणी संकल्प शक्तिपात असतो की जो दूरस्थ केला जातो, डिस्टंटली केला जातो. तर हे सगळं असं म्हणजे माझ्या पाहण्यातली जेवढी जेवढी लोक आहेत तेवढे तरी मला तर सत्य मार्गातले लोक भेटले. पण तुम्ही जसं म्हणताय ते पण खरं आहे की काही लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही करून देतो किंवा चक्र ओपन करून देतो. तर मुख्यतः शक्तिपातामध्ये चक्र ओपन करणं हा भाग नाही आहे, कुंडलिनी शक्ती जागृत होणं हा भाग आहे. कुंडलिनी शक्ती जागृत होण्यासाठी आपली स्वतःची जागृत असणं आणि आपण त्या परंपरेतनं येऊन साधना करणं या गोष्टी गरजेच्या आहेत. आणि अर्थातच तुम्ही म्हणताय तो प्रश्न मलाही पडतो बऱ्याचदा की एवढं सहज लोकांना का वाटतं, तर तसं ते सहज नाहीये.
होऊ शकतं
आणि दुसरी गोष्ट, मागीलही जन्मातल्या काही साधना झाल्या असू शकतात. त्या असे काही उन्नत साधक असतात की ज्यांच्या मागील जन्मातल्या साधना अर्धवट राहिलेल्या असतात किंवा परिपक्व झालेल्या असतात आणि श्वास संपलेला असतो. मग उरलेला श्वास घेऊन मग ते परत किंवा नव्याने ते परत जन्माला येतात. तर मग ती सगळी साधना, तेव्हाच्या सिद्धी किंवा तेव्हाच्या योग तपोबल ते सगळे परत घेऊन येतात. मग ते कमी वयात परत ह्या मार्गाला सुरू होतात, असं पण होतं.